प्रभादेवी पूल आजपासून बंद झालाय. रात्री 9 वाजल्यापासून हा पूल वाहतुकीसाठी बंद होईल. पूल तोडून नवीन उड्डाण पूल उभारण्यात येणार आहे. वाहनांना पर्यायी वाहतूक मार्गाने सोय करण्यात आली आहे. प्रभादेवी पूल आज रात्री 9 वाजल्यापासून वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. मुंबई महानगर विकास प्राधिकरणामार्फत हा पूल तोडून नवीन उड्डाण पूल बांधण्यात येणार असून तो शिवडी वरळी एलिव्हेटेड कनेक्टरचा महत्त्वाचा भाग आहे. पुलाचा वापर करून जाणाऱ्या वाहनांना पर्यायी वाहतूक मार्गाची सोय करण्यात आली आहे.
साठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण की ज्या रस्त्यावरनं तुम्ही मागील अनेक वर्षांपासून प्रवास करत आहात तो रस्ता जो आहे आजपासनं बंद करण्यात येणार आहे. आज रात्री 9 वाजल्यापासनं मुंबईतील प्रभादेवी एल्फिन्स्टन पूल जो आहे तो बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे पदचारी असो की वाहनधारक असो, अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी आपल्या Jai Maharashtra चॅनलवर. मी आता याच पुलावर आहे. हाच पूल जो आहे आज रात्री 9 वाजल्यापासनं वाहतुकीसाठी आणि पदचाऱ्यांसाठी बंद करण्यात येणार आहे, कारण की अर्थातच हा पूल जो आहे बंद पाडण्यात येणार आहे आणि याचं नवीन बांधकाम जे आहे ते होणार आहे. अर्थातच एका महत्त्वाच्या कनेक्टरसाठी, एका महत्त्वाच्या प्रकल्पासाठी जो आहे हा पूल जो आहे बंद करून पाडण्यात येणार आहे आणि सुमारे 2 ते 2.5 वर्षाचा कालावधी नवीन पूल बांधण्यासाठी लागणार अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. मुंबईकरांना तर वाहतुकीसाठी त्रास होणारच आहे, पण मात्र स्थानिक रहिवाशांना देखील इकडचा नाहक त्रास होणार आहे. त्यामुळे कुठेतरी प्रशासनाने विश्वासात न घेता या पूलचं तोडकाम हाती घेतलंय का असा प्रश्न जो आहे तो सध्या उपस्थित होत आहे. पण महत्त्वाचा प्रकल्प असल्या कारणाने समजा हा पूल बंद करण्यात आला आणि नवीन बांधकाम झालं तर कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त प्रवासी जे आहेत या ब्रिजवरनं, नवीन डबल डेकर होणाऱ्या ब्रिजवरनं जो आहे प्रवास करताना दिसून येतील. आणि एक महत्त्वाचा कनेक्टर जो मुंबई, नवी मुंबई आणि महामुंबईला कनेक्ट करतो त्याच्यासाठी हा एक महत्त्वाचा जोड रस्ता तो देखील असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, मुंबई.